आता आपण चाललोय vengurla च्या एका आंब्याच्या बागेमध्ये आणि इथे याच्यावर जेव- जेवतात का?
अरे हळू सांभाळून.
सांभाळून.
ह्या प्रकारे बघा.
याच्यावर चांगलं लागतं जेवण.
आणि या- याची पण टेस्ट उतरते त्याच्यामध्ये.
हां, स्वाद येतो ना.
मग केळीच्या पानात जेवला ना तुम्ही कधी?
हो बघा, कोकणामध्ये आपल्या सगळ्या प्रकारचं अल्टरनेटिव्ह आहे.
जेवलो.
ते केळीचं बाग नंतर काय आलं आपल्याकडे, हे आहे आपल्याकडे ऑलरेडी.
पण आता तत्पूर्वी आपण हे पानं तोडलेले आहेत, तर ही पानं कशाची तुम्ही कमेंट करून सांगा.
हो बघा, झालेलं. आता आपण जेवायसाठी घेऊन चाललेलो आहे.
आता या काजूला काजू नाहीत ना?
झाडच लहान आहे ते ना.
लागान झाले मोकळे.
तर आता आपण हे आता हे घेतलेलं एवढे पानं, आता आपण जाऊया.
हम्म. आणि आता मस्तपैकी जेवणार आहोत आपण शेतामध्ये.
हा,
अस्सल vengurla चं घरगुती पद्धतीचं जेवण, सोबत आपल्याला खरवस आहे आणि
आता आम्ही ॲक्च्युली हो आंब्याच रायता तो आपण असा फैलवणार कशावर, पत्त्यांवर आणि खाणार.
आंब्याचा रायता पत्त्यांवर.
<laughs> तर आता आम्ही ना ऑलमोस्ट भूक खूप खाल्लेले आंबे, तेवढी भूक नाही, तर आम्ही नॉर्मल जेवण मागवलं आहे, डाळ भात.
आपण खाली जाऊ ना पप्पा येईपर्यंत चालत.
हा, जाऊ.
पुढे काय आहे, पाणी तर चांगला वॉश करणार पहिलं आणि नंतर आपण मग याच्यावर आपण जेवणार. हे बघा, हे पाणी आम्ही खूप लांबून आणलेलं आहे, ते तर पाण्याची एवढी व्यवस्था नाही आहे, पण आपण करूया जसं होईल तसं आपण करू वॉश. आणि आपले कोकणात हो, आणि आपले vengurla चे ब्लॉगर आहेत दिव्याताई, तुम्ही त्यांना फॉलो करू शकता इंस्टाग्रामवर, ते असे छोटे मोठे व्हिडिओ बनवतात.
पण आपल्या आता ताटाचा व्यवस्थित इंतजाम झालेला आहे, मस्त धुवून वॉश करून
हे मी नाही करणार video.
तुमचा इंस्टाग्राम I D काय?
I am Divya Gawade ten.
Okay, मी खाली देईन तुम्हाला, मेन्शन करेल, नक्की यांना फॉलो करा.
हो.
तर आता आपण याच्यावर जेवणार आहे मस्तपैकी. तर आता आपण इथं आलो आहे आता.
जेवणार आहे. आता तुम्ही जेवण पाहिलंच आणि हे बघा ते कशा पद्धतीने लावलेलं आहे तुम्ही पाहू शकता इकडे.
येस, बघा आता जेवण आपण बघितलेलं आहे.
हे चांदवड्याची पानं आहेत.
चांदोड्याची पानं आहे, त्याला चांदोडे बोलतात.
हां
चांदिवड्याचे झाड असते, त्याची पानं आहेत.
हा, आणि
दादा, तुमचं नाव काय?
सुनील गावडे.
अच्छा, हे तुमचं आपलं कसं कुटुंब?
हो हो.
अच्छा, तर आता आपण जेवणार आहे मस्तपैकी. आणि पानं कोणते बोलले तुम्ही हे?
हे झाडं असतं, चांदिवड्याचं एक झाड असतं, त्याची पानं काढून जेव्हा येतो.
अच्छा,
पण आता तुमची कन्या बोलत होती की हे चविष्ट असतं, याच्यावर खाणं चांगलं असतं, ते
अरे
होय होय होय.
कसं काय ते
ह्याच्यावर जरा टेस्ट वेगळी लागते.
टेस्ट वेगळी लागते याची याच्यावर.
भजी पण चांगली लागते ह्याच्यावर. हा, भजी जर देशाल ना, एक नंबर भजी लागते.
अरे वा, हां,
मग हे जे अं, हे करतात असंच झाडं आलेले असतात की लावलेले असतात म्हणजे याचे?
अशीच झाडं उचतात, ती पानं काढून आणायची.
अच्छा अच्छा,
अच्छा, प्रत्येक गोष्टीला अल्टरनेटिव्ह शोधलेलं आहे.
हो प्रत्येक गोष्टी.
<laughs> पण हे बघतो तू खोलगट कसं झालंय हो ना, मध्यभागी की हे डीप
ह्याचे आंबे दे आपण मग.
हो,
केलंय,
आता हाडले ह्याचे आंबे.
काय आंबे खायला नाही.
आमका दे मग.
असं उतार गेलाय मध्ये, चांगलं आहे.
आपला आला आता राईस.
राईस आला घरगुती अं, <laughs> शेतामधला हा भात. कोणती कास्ट जात असते याची?
ह्याची ह्याच्या भाताची एक काडी म्हणतो ना,
हा,
हां,
तो भात आहे.
अच्छा,
अरे वा,
मग कोकणातला जो शेतकरी आहे त्याचं वर्षभराचं कसं टाइम असतो? म्हणजे आता आता आंब्या सीझन चालू आहे.
सीझन बाय सीझन. आंबा सीझन संपला की भात लावणी चालू झाली जूनपासून.
हां हां
जून, जुलै, ऑगस्ट तीन महिने. मग खत वगैरे घालायचे क- झाडांना, ते चालू होलं
हां.
काय हा वाटी हा.
जुलैपासून.
म्हणजे जेव्हा आंबे झाड छोटे असतात आणि प- त्याला पाणी आता मोठे झाल्यानंतर प- मुळं रुजल्यानंतर चालून जातं उन्हाळ्यात, पण क- छोटं असेल तर पाण्याचं कसं इंतजाम करता तुम्ही?
हां. हो. पाणी विकत आणायला लागतं.
मग कसं टँकर मिळतो तुम्हाला?
चारशे रुपयांनी ट्रीप, एक हजार लिटर पाणी आणतो तो.
आणि तरी मग महिन्याला किती टँकर टाकायला लागतं तुम्हाला असे?
ते पंधरा आठ आठ दिवसांनी फवारणी करावी लागते. आठ ते नऊ, नवव्या दिवशी फवारणी झालीच पाहिजे आंब्यांना.
अच्छा.
आणि अं, हे आंबे आहेत आपले कलम केलेले ब- आपण बोलू शकतो यांना, तरी एक झाड लावल्यापासून त्याला प- फळे पण किती टाइम लागतो तसं?
ही मोठी पंधरा वर्षाची लागतात ही.
पंधरा वर्ष फळे यायला,
चौ ही सात आठ वर्षांनी चालू होतात लागायला.
मग त्याला कंटिन्यू तेवढं जपणूक केली पाहिजे त्याची.
प्रत्येकाला दोन दोन.
हा, जपणूक केलं.
आणि हे आपलं कोकणी अस्सल अं, नारळ वापरून केलेलं हे डाळ, शेवगा शेंग आहे याच्यामध्ये, जबरदस्त दिसते.
<laughs> आणि त्या शेवगे शेंगे मी फर्स्ट टाइम असं बघितलंय.
आणि हीच आता आमची फार्म हाऊसवर मांगरवर केलेली हीच पार्टी असणार आहे. दातू नाव काय?
माझं मयूर गावडे.
मयूर गावडे,
काय करतोस?
बारावीत सायन्स झालं,
बारावी सायन्सला आहे
अच्छा.
परीक्षा दिल्या.
आणि आता अं, शेतीसाठी काम करतो अं, मध्ये सुट्टीमध्ये.
हो, मध्ये सुट्टीमध्ये.
चांगलं आहे.
हो, आंबा कापलेला बघा इथं मस्तपैकी.
जास्त आला बाई अप्पा.
हो हो, सगळ्यांचा बापूस, आपला कोकणाचा हापूस बघा, दिसतो ना कसं ऑरेंज. हां, ही आली आपली भजी. ही आपली कोणती भजी आहे?
ही मिरची भजी आहेत,
मिरचीची भजी आहे.
मिरची भजी. ही मिरची एवढी मोठी कशी काय?
मोठी आणलेली.
अच्छा.
हम्म.
सेम आहेत ना.
लांबून असं वाटतं ते अं, ओले बोंबीलचं फ्राय असतं ना तसलं दिसतंय ते.
हो <laughs> हो, आणि कोकणाला तर असं वाटतंच असंच.
ग्लास घाला घे पाण्यात.
अं,
आज सोमवार आहे ना.
होय तू खातो
हां,
सोमवार आहे. सोमवारी तर राईसच खातात का?
हो, शक्यतो मांस मच्छी सोमवार मंगळवार बंद.
किती आणलं बॉटल?
बंद असतं का? अच्छा. तर मित्रांनो, आता आपला मस्तपैकी आपल्याला जेवण पूर्ण वाढलेलं आहे. गावडे कुटुंब आपल्यासमोर, त्यांनी आम्हाला आमंत्रण केले इथे जेवणासाठी. पूर्ण एकदम देसी स्टाईल बघा, पानावर जेवतोय. डाळ आहे, भात आहे आणि त्या शेवग्या शेंग पण टाकली आहे वरती, खोबरं दिसतं तुम्हाला. ही आपली भजी आहे, लोणचं आहे आणि बघा आंबा पण आहे. अ बघा मस्तपैकी आंबा पण कापून दिलेला आहे. बाबा बघा रसीला मँगो. आणि मस्त आता जेवूया. आणि मस्त पानावर बसलेलं आहे. संगती कोकम पण आहे. कोकम पुन्हा एकदा फोडून दाखवतो. एकदम लालसर असतो आतून. हे बघा, हे बघा लाल लाल फुल आतमध्ये पण रेड रेड आहे. खायला मजा येते.
आंबो आंबो कोण नाही नाही
बघा,
तो काय तू नाही खावचे आंबो खातले रे.
त्यांका दिले ना खातले
चला आता जेवू पटापट.
खाऊन.
भूक खूप लागलेली आहे. मस्त भात आहे आणि मस्त जेवलं, पानावर जेवतो आता.
मग अशी खाले नाही त्यांका उपच आहे. अरे नाही यावचा बाबा व्हिडिओ मॅड.
हम्म. सोबत ही भजी, एकदम मिरची भजी आहे.
पाणी खाली.
हो. हम्म. शेवगे शेंगे बघा.
Full of flavour, normal एकदम मस्त, एकदम घरगुती जेवण आहे. पानावर खाताना अजून मजा येते याला. सोबत इथं रायता आहे आणि इथे बघा खरबस आहे, घरी बनवलेलं आहे.
तू कोण रे अर्धा घे मरे.
आता आपण एन्जॉय करूया, चला.
कट कट.
आता आपण मस्तपैकी जेवलेलो आहे, असं ताव मारला आता इथे. आता आपण जाऊया जरा. हां, आता मस्त झाडाखाली आलो आहे. ते जरा खूप गरम झालेलं आहे, घाम सुटला आहे फुल. पाणी पिलो ना मस्तपैकी, जेवलो ना. आता इथे आपला झोका आहे, झोक्यात बसू आता झाडाखाली. तसं मस्त बसायचं, ते मस्त बसलो आता आपण. हो हो.
पाऊस भरपूर पडतोय.